Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघा, मुलीकडनं मी आत्ता आलेली आहे, तर स्वयंपाक करायचा आहे. तर काय आज काय, तर आज करेन आता मी पालक, हे आलू पालक करणार आहे भाजी. तर पालक शिजायला टाकायचे. बघा शिट्टी झाली, कुकर चालू आहे माझा, स्वयंपाकाची तयारी.
2K views नाही आला, 2K.
हो, अरे वा.
38 मिनिटात.
<laughs> हां, तर बघा आता मी इकडे लावलेलं आहे कुकर.
बरं तुका वाढलं.
हे बघा, हे कुकर लावलं आहे, इकडे हे ठेवलं आहे, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. का तर पालक, आता पालक ठेवून ठेवून बघा कसं झालेलं आहे. मी नव्हते, गावाला गेले होते, तर तो पालक असं ठेवून कोण करणार स्वयंपाक, त्याच्यामुळे पालक असं झालेलं आहे. तर पालक मी निवडून काय करते, त्याच्या ह्या कढईमध्ये टाकते गरम पाण्यामध्ये. आलू पालक करता येईल म्हटलं भाजी. खूप दिवस झाले आलू पालक केलेलं नाही आहे. तुम्हाला रेसिपी दाखवते आलू पालक मी कसा करते. बघा पालकाची पानं मी मोदक केले होते गणपतीच्या विसर्जनच्या दिवशी, त्यानंतर मी तुम्हाला दाखवलेच नाही आहे कुठली रेसिपी, कारण का 2-3 दिवस माझ्या गावाला जाण्यात गेले आणि काल आले तर मी आजारीच पडले. त्याच्यामुळे आज सकाळी मी व्हिडिओ काढलेला आहे, कालचा अर्धवट राहिलेला. तर आता बघा मी करते आलू पालक. आलू पालक म्हणजे बटाटा, पालकाच्या भाजीमध्ये बटाटा घालून करतात. हे पण आलेले आहेत कंटाळून कामावरनं, सकाळी जे गेलेले गावाला गेलेले आहेत ते साताऱ्याला, वाई सातारा. आज इतका पाऊस होता, आज सगळीकडेच खूप पाऊस होता. आज इकडे पण इतका पाऊस होता. आत्ता कुठे थोडा शांत झाले पाऊस. हे बघा मी पानं अशी तोडून टाकते याच्यामध्ये उकडायला. पानं उकडून घेते पहिला, मग तुम्हाला दाखवते मी रेसिपी. हे बघा आलू पालकसाठी हे पालक उकडून घेतलाय बघा. आता मी पालक मिक्सरच्या भांड्यातनं बारीक करून घेते. आणि त्याला लागणार आहे आता बघा मी एक कांदा, एक टमॅटो बारीकसे चिरून घेते. टमॅटो अर्धा घेतला तरी चालतो, मी अर्धाच घेणार आहे, जास्त टमॅटो नाही घेत मी. अर्धा टमॅटो एक कांदा, कारण का दोघांपुरतीच भाजी करायची तर वाया जाते मग जास्त केले तर. म्हणून मी आता पालक, उकडलेला पालक मिक्सरमध्ये बघा, मिक्सरमध्ये घातला आहे. त्याच्यामध्ये आता मी 2-3 लसणाच्या कुड्या, पाकळ्या आणि एक अर्धीच हिरवी मिरची घालते आणि मिक्सरमधनं काढून घेते बघा आता. आणि हे बघा, ह्यानी ना मी नव्हते 2 दिवस, तर हे बघा हा वॉलपेपर टाईल्सला लावलेला आहे. टाईल्स पेपरच म्हणायचा, ते किचनचा मिळतो तो लावला आहे बघा, छान वाटतं. अजून थोडंसं खाली पाहिजे होतं इथपर्यंत, ठीक आहे, यांनी लावलेलं आहे. आता मग मी मिक्सरमधनं काढून घेते पहिला हिरवी मिरची आणि हे घालते त्याच्यामध्ये. हिरवी मिरची पण अगदी थोडी घालणार आहे मी, तुकडाच घालते, जास्त घालणार नाही. हे बघा मिक्सरमधनं मी बारीक करून घेतलं आहे बघा. बघा पालक बारीक करून घेतलं. आता मी कांदा आणि टमॅटो चिरून घेते. एक कांदा छोटासा घेतला आहे आणि टमॅटो अर्धा कट करून घेणार आहे, कापून घेते. आणि मग तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मी भाजी करत असते. आणि आमचं तिखट जास्त चालत नाही, मिस्टरांना तिखट कमी तिखटाची लागतात भाज्या, त्याच्यामुळे मी कांदे बघा इतके काळे काळे हे कांद्याच्या वरती साल काढले ना असं एक काळं बघा, सगळं काळं काय धुवून घेते मी पहिल्यांदा. मी काय करत असते, भाजी झाली ना नंतर मग थोडासा तडका द्यायचा. तिखट आमच्याकडचं लाल तिखट बॅडगी मिरचीच असल्यामुळे ते तिखट नाही आहे. तर मी काय करते, सगळ्यात शेवटी भाजी झाली ना वरनं थोडासा तडका देत असते, म्हणजे ती दिसायला पण भाजी चांगली दिसते आणि खावीशी वाटते तडका असले की. चला तर मग मी आता टाकते भाजी, कढई तर ठेवलेली आहे. बघा इथं कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे मिक्सरमधनं भाजी. अरे पण बटाटा कुठे, बटाटे उकडायचं राहून गेलं, थांबा बटाटा उकडून घेते एक. कुकरला लावलेला एक बटाटा, जास्त नाही एकच बटाटा लावला आहे. मगाशी कुकरला मी भातवणाचं कुकर लावला होता डाळ भात, आणि त्यावेळेस माझ्या लक्षात नाही आलं की भाजी कोणती करायची हाच अजून विचार होता, त्याच्यामुळे मी बटाटा त्याच्यात लावलाच नाही. जाऊ दे, माझी इकडे भाजी परतेपर्यंत नाही का, कांदा टमॅटो सगळं परतेपर्यंत माझी बटाटा उकडून होऊन जाईल. बटाटा उकडायला किती वेळ लागते, शिट्टी द्यायला लगेच शिट्टी होऊन जाईल. कुकरची शिट्टी व्हायला वेळ नाही लागत. हे बघा मी आता टाकलं आहे कढईमध्ये तेल.
एक बटाटा छोटासा खूप पुरेसा होऊन जाईल. आता याच्यामध्ये टाकायचं जिरे, जिरे जिरे घेते. जिरे टाकले त्याच्यामध्ये. जिरे चांगले तडतडू दिले, म्हणजे जिरे तेलामध्ये तळून मग फ्राय झाल्यानंतर कांदा टोमॅटो टाकला मी. कांदा टोमॅटो टाकलाय. आता त्याच्यात थोडीशी हळद, हळद टाकली आता. आणि ही मिरची लाल तिखट बॅडगी मिरची असल्यामुळे नुसतं दिसायला लाल आहे पण तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मी टाकलेली आहे. चांगला कांदा टोमॅटो चांगला फ्राय होऊ देते. कांदा टोमॅटो शिजताना टाकते आता मीठ. मीठ टाकल्यामुळे काय होईल, कांदा लवकर शिजला जाईल. एक मिनटं, मीठ टाकते. हे पहा, झाली एक शिट्टी, पण काही फरक नाही पडत. नंतर जरी बटाटा नंतरच घालायचा. चांगली फ्राय होते. फ्राय झाल्यानंतर मी सगळे हे मिक्स केलेलं मिक्सरमधनं पालक बारीक केलेलं टाकते त्याच्यामध्ये मी. पहा, आता कांदा टोमॅटो चांगला परतलं गेलं. आता मी टाकणार आहे हे पालक बारीक केलेलं. हे बघा, हे पालक टाकलं आहे मी आता आणि चांगला शिजू देते. आणि आता कुकरच्या शिट्ट्या झाल्याच आहेत. आता ही शेवटची शिट्टी करते. झाली शिट्टी. बटाटा उकडल्यानं म्हणजे झाकण पडल्यानंतर, कुकरचं झाकण पडल्यानंतर मी त्यातला बटाटा काढते बाहेर आणि मग ह्या पालकाच्या भाजीमध्ये घालणार आहे. तुम्हाला दाखवते बटाटा घातल्यानंतर भाजीमध्ये कसं दिसतं ते. अशा प्रकारे मी आलू पालक केलेला आहे.
कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा. शेवटी मी आलू टाकल्यानंतर दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मी केलेला आलू पालक. हे दिसतात का आलू? बघा, बटाटा उकडल्यानंतर मी त्यात काप करून टाकलेत. आता देते मी तडका ह्याला. वरनं आता तडका देणार मी. ही अशी झालेली आहे आलू पालक.
तुझं चार्जर राहिलं सुटलं.
चार्जर राहिलं का?
डोक्यातच नाही माझ्या.
जाऊ दे मग. तेलामध्ये थोडं तिखट टाकलेलं आहे आणि करते ह्याला तडका. अशा प्रकारे माझं मी केलेली आहे आलू पालकाची भाजी. आलू पालकाची भाजी कशी झाली आहे ते कमेंट्समध्ये सांगा. बघा, अशा प्रकारे मी आलू पालक केलेला आहे. चला या तर मग जेवायला. चला तर मी भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.